बहुतांश आजारावर हे अतिशय बहुगुणी असे जवसाचे लाडू आहेत. तुमचे सांधे दुखतात का? तुमचे हातपाय दुखतात का? जर दुखत असतील तर तुम्ही हे लाडू करून बघा. असे हे जवसाचे लाडू आज आपण बघणार आहोत, ज्याच्यामध्ये मी गूळ साखर ह्याचा काही उपयोग ना करणार नाहीये, ते जेणेकरून ते डायबिटीसचे पेशंटही खाऊ शकतात. मराठी भाषेमध्ये त्याला जवस बोलतात, हिंदीमध्ये अलसी बोलतात आणि इंग्लिशमध्ये फ्लेक्स सीड्स बोलतात. चला आपण ह्या लाडूला बनवायला सुरुवात करू. मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घेते, चम्मचपेक्षा कमी तूप आहे.
अर्धा
त्याच्यामध्ये ही खारीक आहे, सुकी खारीक असते ना ती आहे, त्याचे बिया काढून त्याला वाटलेली आहे, ती घेऊया, तिला भाजून घेऊया आपण. याच्यामध्ये मी खारीक अजून भरपूर असं साहित्य घालणार आहे की ते शरीरासाठी खूप उपयोगी आहे. हे बघा, हे भाजून झालेले आहेत, हलके भाजून घ्यायचे त्याला. परत मी पॅन ठेवते, त्याच्यामध्ये हे मी सुकं खोबरं आहे बारीक खिसलेलं, डेसिकेटेड कोकोनट आहे हे, हेही मी भाजून घेते. एक वाटी सुकं खोबरं आहे हे, तर थोडासा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेऊया. तेही भाजून झालेलं आहे, ते पण मी एका त्याच प्लेटीमध्ये टाकते. तुम्हाला काय प्लेट वेगळ्या घ्यायची गरज नाही, तुम्ही एकावर एक ठेवला तरी सर्व सामान चालतं. दीड वाटी मखाने घेतलेत मी, त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते. तुपाचाही मी जास्त वापर ह्याच्यामध्ये करणार नाहीये. हे बघा, ह्याला पण थोडंसं मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, हे असं तुटतंय म्हणजे हे झालेलं आहे आपलं. ह्याला पण आपण बारीक करून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. याची अशी पावडर झालेली आहे. ही जवस आहेत, एक वाटी जवस घेतलेत मी. जवसाने जवस भाजताना लक्षात ठेवायचं की जवस खूप लवकर भाजले जातात. असे तडतडायला लागले की आपले जवस झालेले आहेत. ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी बारीक करून घेते. बारीक करून घेतलेले आहेत. आता हे बारीक केलेले जवसही मी तुपामध्ये थोडे भाजणार आहे, कारण की असं केल्याने जवसाचा कडवटपणा वगैरे लागत नाही, तसं थोडा कडवटपणा असतो त्याला, तो लागत नाही आणि लाडू खूप छान लागतात. थोडंसं तूप टाकले मी अर्धा चमचा आणि आता मी त्याच्यावरती भाजून घेते. अगदी दोन तीन मिनटं आपण त्याला भाजून घ्यायचं आहे. जवसाची चटणीही बनवतात फ्रेंड्स, चटणी खूप छान लागते. लाडूही बघ करून बघा, खूप छान लागतात. जर तुमच्या घरामध्ये आजारी लोकं असतील, म्हातारे वृद्ध लोकं असतील, पेशंट असतील डायबिटीसचे, त्यांच्यासाठी खूप छान आहे आणि तुम्हीही खाऊ शकता, तुमच्यासाठीही खूप चांगले आहे. त्याच्यामध्ये मी साखर गूळ याचा काहीच उपवापर करणार नाही आहे. हे बघा, मी अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर हे शंभर ग्राम बदाम आहेत. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही, किती तुम्हाला आवडतं तेवढं टाकू शकता ड्रायफ्रूट. हे बदाम मी थोडेसे भाजून घेते.
थोडंसं तूप टाकून मी त्याला मस्त भाजून घेते. बदाम असं भाजल्याने त्याची टेस्ट खूप छान लागते. आता त्याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेऊया. बदामाची आबडधोबड पावडर करून घेणार आहे मी, जास्त फाईन पावडर नाही करणार आहे, अशी आबडधोबडच ठेवणार आहे. तेही मी त्या मिक्सरमध्ये टाकून घेते. आपण जे जे भाजतोय ते सर्व एकाच प्लेटमध्ये काढायचं आहे. आता याच्यामध्ये तूप टाकलं मी. हे डिंक आहे, डिंकही व्यवस्थित फुलेपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया. फुलला पाहिजे डिंक, एकदम कुरकुरीत झाला पाहिजे. मंद आचेवर व्यवस्थित त्याला फुलेपर्यंत. हे बघा डिंक फुलला आहे, डिंक मस्त फुलला आहे. त्यालाही आपण मिक्सरमध्ये टाकून भा वाटून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असं क्रशही करू शकता. मी वाटलाय तो तो डिंकही मी त्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हे तीळ आहेत अर्धी वाटी. ह्याच्यामध्ये असे जिन्नस आहेत ना फ्रेंड्स सर्व की शरीरासाठी आपला खूप उपयुक्त आहेत ते. थंडीच्या दिवसामध्ये खूप फायदा होणार शरीराला. तीळ मी असेच टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आता एका पेन प्लॅ परत त्याच पॅनमध्ये मी हे आळीव आहेत, आळीव म्हणजे हलीम आहेत हे. तुम्ही जर प्रेग्नेंट वुमन असत तर हाली हलीम टाकू नका, नाही तर हलीम नाही टाकलं तर तुम्ही प्रेग्नेंट वुमनही खाऊ शकतात, प्रेग्नेंट स्त्रियाही खाऊ शकतात. ही खसखस आहे दोन चम्मच, खसखसही मी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे, तीही मी त्याच्यात टाकते. आता काही ड्रायफ्रूट टाकते मी. हे पंपकिनचे बीज आहेत, हे काळे मनुके आहेत आणि थोडा पिस्ता आहे. थोडंसं तुपावरती मी ते पण भाजून घेते. पंपकिनच्या बियाही खूप शरीरासाठी उपयुक्त असतात आपल्या. ते लोक वजन कमी करतायत त्यांच्यासाठीही लाडू खूप उपयुक्त आहेत. रोज एक लाडू खाऊ शकता तुम्ही बिंदास, तुमचं वजनही वाढणार नाही आणि तुमची हाडंही मजबूत होतील. भाजून झालेले आहे, आता मी ते काढून घेते त्याच प्लेटमध्ये. आता आपण याला गूळ वापरणार नाही, साखर वापरणार नाही, त्याला पर्याय म्हणून ह्या मी ओला खजूर घेतलेला आहे एक वाटी. तो ओला खजूर थोडा पॅनमध्ये गरम पॅनवर परतून घ्यायचा. हे बघा परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, थोडंसं म्हणजे अगदी दोन तीन छोटे चम्मच असतं तेवढं पाणी टाकायचं आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचा तो, म्हणजे जेणेकरून तो खजूर मऊ व्हायला पाहिजे. मऊ झाला की आपण त्याला वाटून घेणार आहोत. आता मी दोन मिनटं त्याला झाकण ठेवते. हे बघा आपला खजूर एकदम मऊ झालेला आहे. हा बघा अशा प्रकारे डायबिटीजच्या माणसांसाठी हे लाडू उपयुक्त आहेत, तेही खाऊ शकतात. चला एक खजूर वाटून घेऊया आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये. मी वाटून घेतलं आहे खजूर. आता ते खजूरचं मिक्सर मी त्या भांड्या परातीमध्ये टाकते. खजूर हे बेस्ट ऑप्शन आहे फ्रेंड्स. हे गूळ वगैरे टाकण्यापेक्षा खजूर टाका. हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी, सर्व आपले जिन्नस मिक्स करून घेते. लाडू मी माझ्या आईसाठी बनवत आहे. माझ्या आईला डायबिटीस आहे ना, म्हणून तिच्यासाठी बनवते. तिचे पण पाय वगैरे असे दुखत असतात, म्हणून तिच्यासाठी हे लाडू बनवते मी. खजूर टाकल्यामुळे बघा आपले लाडू व्यवस्थित वळले जातात. हे बघा, व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित लाडू वळून घ्यायचा आहे. काही जास्त त्रास होत नाही, व्यवस्थित वळले जातात आपले लाडू. हे बघा, झाला लाडू आपला. मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. व्यवस्थित त्याला सुटत नाहीत, काही नाही, मस्त लाडू होतात हे फ्रेंड्स. आणि टिकतातही एक महिना दोन महिने ठेवा तुम्ही, त्यांना काहीच होत नाही. आपण सर्व व्यवस्थित जिन्नस भाजून घेतलेले आहेत. हे बघा, आपले लाडू सगळे झालेले आहेत. चला तर मग कसली वाट बघताय, ह्या ह्यासाठी तुम्ही लाडू करून घरच्यांना चारा मस्त. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.